श्रीस्वामिस्मार्टग. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत सोमवती अमावस्या. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. तसेच या सोमवती अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या सोमवती अमावस्येचा प्रारंभ 26 मेला सोमवारी दुपारी 12:12 होणार आहेत आणि समाप्ती 27 मेला सकाळी 8:32 असणार आहे. आणि म्हणून ही वैशाख अमावस्या 2 दिवस साजरी केली जाणार आहे. अमावस्येचे जे काही उपाय आणि सेवा आपल्याला करायच्या असतात तर त्या सोमवारी करायच्या आहेत, कारण सोमवारी संपूर्ण दिवसभर अमावस्या असणार आहे. मंगळवारी अमावस्या सकाळीच 8:30 वाजता समाप्त होणार आहेत. त्यामुळे सोमवारच्या दिवशी आपल्याला हे जे काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. धार्मिक ग्रंथानुसार अमावस्येला विशेष महत्त्व दिले जाते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान शिव, माता पार्वती तसेच आपल्या पूर्वजांची सेवा केली जाते. या दिवशी देवी देवतांची पूजा आणि सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहते. यासोबतच तुमचं मानसिक आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. शास्त्रानुसार जर अमावस्या सोमवारी आली तर त्याचे महत्त्व आणखीच वाढते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला शुभ फळ प्राप्त होते. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी पिंडदान आणि तर्पण केल्यामुळे पितृदोषातून मुक्तता मिळते. याशिवाय या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु खरं तर पहा, अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. कारण आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा देखील खूप जास्त असतो. ही रात्र काळी रात्र मानली जाते. त्यामुळे पृथ्वीवरती संपूर्ण अंधार असतो आणि या अंधारामध्ये जे कोणी तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते तांत्रिक प्रयोग करत असतात. त्यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा देखील तितकाच असतो आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं असतं, जेणेकरून त्याचा वाईट परिणाम हा आपल्या आयुष्यामध्ये होत नाही. आणि म्हणून आपल्याला या सोमवती अमावस्येला उपाशी राहिले तरीही चालेल, पण घरात चुकूनही ही एक भाजी अजिबात खाऊ नका. घरातून लक्ष्मी निघून जाईल, गरिबी, संकट, अडचणींना सामोरे जावं लागेल, दोष लागतील. तर अशी कोणती भाजी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी चुकूनही खायची नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण देवी देवतांची सेवा करत असतो. सेवा करूनही आपल्याला ते सेवेचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. या उलट आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. तर बऱ्याच वेळा होतं काय, जेव्हा विशेष तिथी असते तेव्हा त्या तिथीला आपल्याकडून काही चुका होत असतात आणि यामुळे देवी देवता हे देखील आपल्यावरती नाराज होत असतात. आपल्या कुंडलीमधले जे काही ग्रह आहेत तर ते कुठेतरी कमजोर व्हायला सुरुवात होतात आणि म्हणून आपल्या मनासारख्या कोणत्याही गोष्टी घडत नाही. देवी देवता हे देखील आपल्यावरती प्रसन्न होत नाही, आपल्या कामाचं यश देखील आपल्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन जे आहे तर ते चुकूनही केले जात नाही. जर आपल्याकडून कळत नकळत या पदार्थांचं सेवन केले गेले तर त्याचे वाईट परिणाम हे देखील आपल्याला आयुष्यामध्ये भोगावे लागत असतात. अमावस्येच्या दिवशी काही विशिष्ट पदार्थांचे सेवन टाळण्याचे धार्मिक मान्यता आहेत. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी मांस, मद्य, मांसाहार, त्याचबरोबर अंडी, मच्छी यासारखे मांसाहारी पदार्थ जे आहेत तर ते आवर्जून टाळावे. जर आपण या दिवशी मांसाहार केला तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी मुळा, कांदा, त्याचबरोबर बीट यासारख्या भाज्या देखील सेवन केल्या जात नाही. तसेच या दिवशी कडधान्य जसे की अळणी असेल, जे काळे हरभरे असतात ज्याला काळे चणे असे सुद्धा म्हटले जाते, तर ते काळे चणे किंवा उडदाच्या डाळीचे सेवन देखील अमावस्येच्या दिवशी केले जात नाही आणि म्हणून तुम्हाला हे कडधान्यसुद्धा या दिवशी आवर्जून टाळायचे आहेत. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही घरामध्ये डांगर आणि भोपळा जो आहे तर तो सुद्धा खाल्ला जात नाही. या दिवशी भोपळा हा कट सुद्धा केला जात नाही आणि डांगर सुद्धा हे कापलं जात नाही आणि या भाज्या सुद्धा सेवन केल्या जात नाही. तर ही सुद्धा एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आवर्जून लक्षात ठेवायची आहे. फक्त सोमवती अमावस्येलाच नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला तुम्हाला हे पदार्थ आवर्जून टाळायचे आहेत. तसेच अमावस्येच्या दिवशी वांग्याचं सेवन देखील केलं जात नाही, म्हणून वांगं देखील तुम्हाला खायचं नाही.
त्याचबरोबर असे म्हटले जाते की या दिवशी गोड पदार्थांचे सेवनसुद्धा आवर्जून टाळावे, कारण या दिवशी तांत्रिक क्रिया या भरपूर प्रमाणामध्ये केल्या जातात. आपला एखादा शत्रू असेल, कधी बघा मित्र हाच आपला शत्रू असतो. एखादा जवळचा मित्र हा आपल्यासमोर खूप चांगलं बोलत असतो, परंतु त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असते. आपलं कसं वाईट होईल यासाठीच तो सतत प्रयत्नसुद्धा करत असतो. म्हणजेच तो आपला गुपित शत्रू असतो. किंवा तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव माहीत असेल किंवा एखादी अनोळखी व्यक्ती तुम्हाला या दिवशी भेटली आणि त्या व्यक्तीने तुम्हाला सहज एखादा गोड पदार्थ खायला दिला, खास करून पांढऱ्या मिठाई ज्या असतात तर त्या तुम्हाला खायला दिला तर त्या चुकूनही या दिवशी खाऊ नका. तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती असेल तर तिने दिला तरीसुद्धा तुम्हाला खायचं नाही, किंवा बाहेरची अनोळखी व्यक्ती आहे तिने सुद्धा तुम्हाला अशी गोड पदार्थ खायला दिला किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पेढा खायला दिला तर तो अजिबात खाऊ नका, कारण पांढऱ्या वस्तूतून तांत्रिक क्रिया या खूप लवकर केल्या जातात. आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये अशा काही अडचणी येऊ नये किंवा आपल्याला कोणी काही करणी बाधा करू नये यासाठी तुम्हाला या पदार्थांचं सेवन आवर्जून टाळायचं आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी रात्रीच्या वेळी दह्याचं सेवन केलं जात नाही, म्हणजे या दिवशी चुकूनही रात्री दही जे आहे तर ते तुम्ही अजिबात खाऊ नका. या दिवशी जर तुमच्या घरी कोणी दही मागायला आले तर दहीसुद्धा कोणाला उसने देऊ नका, यामुळे आपल्या घरातून लक्ष्मी ही निघून जाते. तसेच या दिवशी जर तुमच्याकडे कुणी मीठ मागायला आले तर मीठसुद्धा या दिवशी कोणालाही दिलं जात नाही, किंवा झाडू जर कुणी घ्यायला आलं तर झाडूसुद्धा कोणाला द्यायचा नाहीत. मीठ, दही आणि झाडू या वस्तू लक्ष्मीकारक मानल्या जातात. अमावस्येच्या दिवशी या वस्तू जर आपण इतर कुणाला दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी ही निघून जाते. त्यामुळे घरातील स्त्रियांनी ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहेत आणि प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा नियम आवर्जून पाळायचा आहे. तसे तर या तीन वस्तू इतर दिवशीही कोणाला देऊ नये, परंतु इतर दिवशी शक्य नसेल तर कमीत कमी अमावस्या आणि पौर्णिमेला हा नियम तुम्ही आवर्जून पाळायला सुरुवात करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला काही भाज्यांचं सेवन करायचं नाही आणि हे काही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला अमावस्येला करायचे आहेत. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी आवर्जून अर्पण करा. पिंपळाचे झाड हे त्रिदेवांचे निवासस्थान मानले जाते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश प्रसन्न होतात. तसेच तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद हे देखील मिळत असतात. हे उपाय तुमचे सर्व दुःख दूर करू शकते. यासोबतच जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती देखील प्राप्ती होत असते. कुंडलीमध्ये काही पितृदोष असेल किंवा घराला पितृदोष लागलेला असेल तर या दिवशी पूर्वजांचं नामस्मरण करून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी.
यामुळे नाराज असलेले पित्र हे प्रसन्न होतात. तसेच पितृचालिसाचा देखील या दिवशी पाठ करावा. असं केल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास हा दूर होतो आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने हे छोटे मोठे उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला आवर्जून करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.